याचा जेवणाचा वेळ आहे. काय खातो तू? काय खातो बाळा तू? आणि बघा मस्त उबळा होतो. हा हा हा.
So guys,
So hello guys, welcome to my YouTube channel. कसे आहे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगले असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. सो आज मी आलेले आहे माझ्या आईच्या घरी आणि ॲक्च्युली माझी लहान बहीण आलेली आहे. सो दिवाळीनिमित्त आलेली आहे आणि दिवाळी संपली ॲक्च्युली, पण तिची दिवाळी आत्ता साजरी होऊन झालेली आहे सध्या तरी. आणि इथे तिला छोटासा बाबू आहे, बेबी आहे, तो तो खूप क्यूट आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे. सध्या तो झोपलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता झोपलेला आहे. आणि हे दोन बच्चा पार्टी इकडे आहे जे मस्ती करून झालेले आहे. हा माझ्या मोठ्या ताईचा आहे, हा माझ्या हा माझा आहे. सो आज आम्ही मस्त अशी मज्जा करणार आहोत, स्वयंपाक करणार आहोत. स्वयंपाकामध्ये आईच्या हातची अंडा करी खायची आम्हाला खूप दिवस झाले नाही खाल्ली. आईच्या हातची, आईच्या हाताला चव म्हटलं म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, आईची सर कोणी करू शकत नाही. सो आज मी करणार आहे, सॉरी मी नाही, माझी आई करणार आहे अंड्याची भाजी. तर तुम्ही मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे व्हिडिओ शर्ट पण गो. सो गाईज, तुम्ही इथे बघू शकता, इथे पंजा चॅलेंज सुरू आहे आणि याच्या पहिले माझ्यासोबत झालेला आहे आणि मी हारलेली आहे. सो
तर इथे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. इथे मांडलेला आहे भात आणि इथे शिजून झालेले आहे अंडे मस्त. आणि आता मी भिजवणार आहे कणिक आणि माझी ताई करणार आहे भाजीची तयारी. भाजीची तयारी म्हणजे जे मसाला वगैरे लागते ना ते करणार आहे आणि आई करणार आहे अंड्याची भाजी. तर तुम्हाला सुद्धा दाखवते मी की आई अंड्याची भाजी कशी करते.
भिजवायचे का?
आता नाही स्वयंपाकात राहू दे.
होते ती करते ना, तिला करू दे तिला. आपण
राहू दे ना, काळा काळा नाही. होईल का?
हो होते ना, होते ना.
टाकते ना, ते स्वयंपाक.
तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे उकळलेले अंडे तयार आहे आणि इथे मसालासुद्धा मस्त तयार आहे अंडा करीचा. याच्यामध्ये कांदे, ललिया, शेंगदाणे, थोडे खडे मसाले आहे, मेथी आहे, टमाटर आहे भाजलेलं, कोथिंबीर आहे भरभरून मस्त अशी आणि कणिक भिजवलेली आहे मी.
सो गाईज बघा, हा उठलेला आहे मस्त आणि मस्त असा उबळा होते. आता याचा जेवणाचा वेळ आहे. काय खातो तू? काय खातो बाळा तू? आणि बघा मस्त उबळा होतो. हा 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 बसाचा बसाचा प्रयत्न करून झाला हा. तो मी याच्यासाठी काढलाय भाताचं पाणी.
आणि याला आता भाताचं पाणी वरचं वरचं चारायचं. पाडू पाडलो पाडलो एकटाच आहे बाबा, एकटा म्हणजे याच्यापाशी कोणीच नाही याच्यापाशी.
सो गाईज, तुम्ही इथे बघू शकता, आता आई करते माझी अंड्याची भाजी, अंडा करी. तर सगळ्यात पहिले तेलामध्ये अंडे फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आम्ही पाच ते सहा ते सात अंडे घेतलेले आहे आणि याला छान ब्राऊन होऊ द्यायचं, जोपर्यंत त्याला कवर चढत नाही. कवर चढलेले अंडे खूप छान लागतात, खायला पण खूप छान लागतात. अंडे तळून झाल्यानंतर इथे मस्त अद्रक लसूणचा पेस्ट टाकला आहे दोन चम्मच, त्यालासुद्धा एक ते दोन मिनटं छान असं शिजून शिजून घ्यायचं, जेणेकरून त्याचा कच्चा पाणी निघाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर टाकलेला आहे खडा मसाला, जो आम्ही इथे वाटला होता, कांदा, टोमॅटो, धनिया, डाळ, काही त्याच्यात खडे मसाले होते. त्याला एक दहा मिनटं त्याला असं चांगलं शिजू द्यायचं, कच्चा नाही राहिला पाहिजे. मसाला शिजेपर्यंत इथे माझी ताई पोळ्या करत होती. गरमागरम मस्त पोळ्या इथे सुरू होत्या आणि ताई पोळ्या करून देत होती. त्याच्यानंतर मी इथे गॅसवरती पोळ्या शेकत होती आणि इथे आईची आई भाजीसुद्धा करत होती. तर तुम्ही बघू शकता इथे जवळपास पोळ्या झालेल्या आहे आणि साईडला आई भाजी करत आहे. मस्त गरमागरम फुलके आम्ही बनवलेले आहे अंड्याच्या भाजीसोबत. अंड्याच्या भाजीसोबत अंडा करीसोबत गरमागरम फुलक्या छान वा-, वाटते. त्याच्यानंतर इथे म-, मसाल्यामध्ये इथे आईने टाकलेला हळद, तिखट, मीठ, धनिया पावडर, गरम मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर पाणी सोडलेलं आहे. थोडा व्हिडिओ विसरून गेली होती करायचा बोलण्याच्या चक्करमध्ये. शि अंडा करी शिजल्यानंतर याच्यामध्ये अंडे टाकायचे छान आणि मस्त असं एक परत दोन मिनटं होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर गरमागरम कोथिंबीर टाकायची, एक चम्मच गरम मसाला टाकायचा आणि तुम्ही पाहू शकता इथे अंडा करी मस्त अशी गरमागरम रेडी आहे. तुम्ही पाहू शकता हिचं टेक्स्चर, हिचा कलर छान, वरती तेलसुद्धा आलेलं आहे. मस्त अशी अंडा करी गरमागरम तयार आहे. या खायला तुम्ही सुद्धा.
जमली असेल म्हणा भाजी आहे ना बाई?
सो गाईज, स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि अंड्याची भाजीसुद्धा मस्त झालेली आहे. आता मस्त जेवायचं काम आहे आणि यायचे आता यायचे बाबा, आजूचे बाबा यायचे आहे, त्यांची वाट पाहून राहिलेलो आम्ही. बस ते आता घरून निघालेले आहे. मी त्यांना फोन केलेला होता. बस ते आता पाच एक पाच दहा मिनिटात पोहोचेलच आणि मस्त सगळेजण जेवण करू. तुम्हाला छोटंसं बेबीसुद्धा दाखवते मी मस्त.
लाईट लाईट लाईट
मोबाईल लाईट लावते, इकडेच पाहते. हा चलो ओ मग काय ते बोटे खाते.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे लाईट, तिकडे बघ, लाईट, लाईट बघ, लाईट, लाईट, लाईट बघ.
नाही नाही बघले नाही बघ.
माझी शॅडो, माझी शॅडो बघ.
बस थोडंसं. हम्म. केला केला छान छान.
अंडे खाशील का अंडे खाशील?
लाईट लावला म्हणजे ना हा मोबाईल कडेच बघते. हा
स्वराज.
स्वराज,
ए पिक्चर पाहताय, पिक्चर पाहताय.
ए स्वराज, काय रे काय? कूदून घे, कूदून घे, छान छान कूदून घे. सो गाईज, तुम्ही पाहू शकता इथे जेवण वाढलेलं आहे मुलांना आणि इथे माझे हजबंड बसलेले आहे आणि मुलं मोबाईलमध्ये फोन मस्त हाय म्हणून आलेले आहे. त्यांनासुद्धा आवडतं मी ब्लॉग करत असते तर. आणि भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे, तुम्हीसुद्धा या जेवायला.
सो गाईस, मम्मा चीज चीज कोणाला जेवण खाता नाही. आणि बघा आई आणि बयम्मी मी जेवण कोणाला. आई बघा तुम्ही पार्टी, मी बी पार्टी आहे पण.
भाजी खूप टेस्टी झाला.
हा पार्टी त्याची आहे ना.
आईने छान भाजी केला.
आणि हे बघ, हे स्वराज, स्वराज हसते हसते हसते. हा
तुम्ही पाहू शकता आम्ही एकत्र जेवायला बसलेलो आहोत. अंडाकरीची भाजी खूप छान केलेली आहे आईने आणि मस्त पोट भरून जेवण झालेलं आहे गाईज. छोटासा क्यूट बेबीसुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये गाईज. Bye bye.
So guys बघा आता मावशी.